याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास,
याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास,
हरी याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास,
याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा, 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 तानिचितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, आता निश्चितीने पावलो विसावा, आता निश्चितीने पावलो विसावा.
हरी याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास,
याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, शेवटचा दिवस गोड व्हावा, ताने तिने पावलो विसावा, ताने तिने पावलो विसावा.
शेवटचा दिवस.
काहीच नव्हतं. ही परंपरा चांगली चा चांगली लागू आहे. आम्ही पंचवीस वर्षापासून वारी करतो.
एकंदरीत ही व्यवस्था कशी आहे, म्हणजे अन्न खायला कसं आहे तुम्हाला?
एकदम चवदार आहे, चांगलं आहे, एक नंबरचं काम आहे.
माऊली, मला सांगा की ही जी कळंबमध्ये व्यवस्था केली वारकऱ्यांसाठी, कशा कशी वाटली तुम्हाला?
एक आम्हाला आनंदाची वाट वाटलं एकदम एक नंबरला, कारण की सोय आम्हाला जेवल्यापासून जेव्हा जेवण मिळलंच नाही ना, हे तर एकदम आनंद वाटला मला, एकदम आनंदाची गोष्ट.
कुंडलिया धावा कुंडलिया धावा कुंडलिया कुंडलिया धावा कृष्ण कुंडलिया धावा कृष्ण कुंडलिया कुंडलिया कुंडलिया. कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया धावा कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया धावा तृष्णेचिया तानी चितीने पावलो विसावा हातानी चितीने पावलो विसावा.
कुंडलिया धावा कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया धावा. कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया तृष्णेचिया कुंडलिया धावा कुंडलिया धावा कृष्णे कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया धावा तृष्णेचिया
कुंडलिया धावा तृष्णेचिया कुंडलिया धावा तृष्णेचिया तानी रे पावलो विसावा तानी रे पावलो विसावा.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी M D Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.